नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकोणीस सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख दहा हजार दोनशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख एक हजार तीनशे ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणतीस हजार सातशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात देवरवाडीतील सहाशे एकोणसाठ हेक्टर जमिनीवर मालकी हक्कासाठी शेतकऱ्यांचा आक्रोश. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन. घाम आमचा, कष्ट आमचे, जमीनही आमचीच या घोषणांनी परिसर दणाणला. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची पूर्वतयारी पंचवीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना. दोन हजार दोन आणि दोन हजार चोवीस मधील मतदार याद्यांच्या पडताळणीवर भर. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले प्रशिक्षण. अत्याळ इथं विद्यार्थ्यांच्या शाश्वत विकासासाठी अभिनव उपक्रम. तीन महिन्यात आठ मानसशास्त्रीय चाचण्या आणि समुपदेशन. गडहिंग्लज उपविभागात गाव पातळीवर प्रथमच आयोजन. कोवाड महाविद्यालयात तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त रानभाजी पाककृती स्पर्धा आणि प्रदर्शन. सव्वीस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. पारंपरिक रानभाज्यांचे झाले प्रदर्शन. फास्ट फूडच्या युगात रानभाज्यांचे महत्त्व अधोरेखित करण्याचं आवाहन. सोळावा आंतरराष्ट्रीय बांबू दिन आजऱ्यात उत्साहात साजरा. बांबू हस्तकला मार्गदर्शन आणि प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन. विद्यार्थी, शिक्षक, नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती. धुमडेवाडीत धर्मप्रसारासाठी सर्व संप्रदाय संतांची भव्य दिंडी आणि पूजन सोहळा. संतांच्या आशीर्वचनातून धर्म, ऐक्य आणि संस्कारांचा संदेश. श्रद्धा, भक्ती आणि सामूहिक ऐक्याचा उत्सव. साक्षीदार होणार धुमडेवाडी. गटशेती आणि पशुपालनात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन. घरगुती गणपती सजावट स्पर्धेत स्वराज्य पाटील ठरला प्रथम. इंचनाळ इथं वसुंधरा शेतकरी मंडळ आणि आजी माजी सैनिक संघटनेतर्फे कार्यक्रमाचं आयोजन. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये हिंदी दिवस उत्साहात. हिंदी कवी मुन्शी प्रेमचंद यांच्या जयंतीनिमित्त आयोजन. बाळासाहेब खरात यांनी प्रेमचंदाच्या कार्याचा घेतला आढावा.